क्रीडा, कला, साहित्य, उद्योग, शिक्षण, राजकारण, प्रशासन आदी क्षेत्रात अनेकांनी आपले कर्तृत्व सिद्ध केले. अशा व्यक्तींचा पुणे अचिव्हर्स 2023 हा सन्मान व पुस्तक प्रकाशन सोहळा महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबई यांनी सोमवार दिनांक 25 डिसेंबर रोजी पिंपरी चिंचवड, पुणे येथे आयोजित केला होता. पुस्तक प्रकाशन व सन्मान सोहळा उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य अजितदादा पवार यांच्या शुभहस्ते पार पडला. यावेळी अध्यक्ष राज्य महिला आयोग तथा प्रदेशाध्यक्ष राष्ट्रवादी महिला काँग्रेस रुपालीताई चाकणकर, प्रदेशाध्यक्ष महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ वसंत मुंडे, संघटक संजय भोकरे, सरचिटणीस विश्वासराव आरोटे यांसह अनेक मान्यवर उपस्थित होते.
महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे अध्यक्ष वसंतजी मुंडे आणि व्यासपीठावरील सर्व सन्माननीय सदस्य, पुरस्कारार्थी आणि त्यांचे स्नेही.
यावेळी राष्ट्रवादी महिला काँग्रेस रुपालीताई चाकणकर काय बोलताय ते पाहूया.
सर्वप्रथम ज्यांना पुरस्कार मिळाला त्यांचा मी सन्माननीय व्यासपीठाच्या वतीनं मनापासून अभिनंदन करते, कौतुक करते, त्यांच्या पुढील वाटचालीसाठी मनपूर्वक शुभेच्छा देते. तू बुद्धी दे, तेज दे, नवचेतना विश्वास दे. तू बुद्धी दे, तेज दे, नवचेतना विश्वास दे. जे सत्य सुंदर सर्वदा तयांचा आजन्म ध्यास दे. हरवले आभाळ ज्यांचे तयांचा हो तू सारथी. हरवले आभाळ ज्यांचे तयांचा हो तू सोबती. सापडे ना वाट ज्यांना तयांचा हो तू सारथी. ज्यांचा आभाळच हरवले त्यांचा तू सोबती हो आणि ज्यांचा रस्ताच हरवलाय त्यांच्यासाठी तू सारथी हो. ही भूमिका कदाचित पत्रकार आणि पत्रकार बांधवांची आहे, त्यांच्यासाठी मी मनपूर्वक शुभेच्छा देते. बऱ्याच वेळा कार्यक्रमामध्ये पुरस्कार हा फार मोठा असतो म्हणून कार्यक्रम एका वेगळ्या उंचीवर जातो. कधी कधी पुरस्कारार्थी हे उंचीचे असतात, त्याच्यामुळे कार्यक्रम त्या उंचीपर्यंत जातो. पण आजच्या कार्यक्रमामध्ये पुरस्कारार्थी त्याच उंचीचे आहेत, पुरस्कार देणारे देखील त्याच उंचीचे आहेत, त्याच्यामुळे कार्यक्रम हा अतिशय उत्कृष्ट उंचीवर आपण सगळेजण घेऊन गेलेलो आहे. त्या सगळ्यांचं मी मनापासून कौतुक करते. पुरस्कार देताना दोन प्रकारचे पुरस्कार असतात. पुरस्कार देण्यापाठीमागचा हेतू बऱ्याच वेळा आयोजक संयोजकांचा हा असतो की बाबांनो, आतापर्यंत समाजामध्ये तुम्ही बऱ्यापैकी काम केलंय, आता आम्ही तुम्हाला पुरस्कार देतो, तर इथून पुढे चांगल्या पद्धतीचं काम करा, ही सांगण्याची भावना असते. किंबहुना कधी कधी आतापर्यंत खूप चांगलं काम केलं, आता इथून पुढे उत्कृष्ट काम करा, हा देखील पुरस्कार देण्यापाठीमागचा हेतू असतो. पण आपण सर्वच जण ज्यांना ज्यांना या ठिकाणी पुरस्कार दिला, मग तो विविध क्षेत्रातला आहे, साहित्य, कला, क्रीडा, संप्रदाय अशा वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये उत्कृष्ट काम केलेल्यांचा सन्मान, पाठीवरती कौतुकाची थाप आणि तुम्ही लढा, आम्ही तुमच्या सोबत आहोत, हा सांगण्याचा उद्देश पत्रकार संघाच्या वतीनं या ठिकाणी व्यक्त करण्यात आलेला आहे. यामध्ये मला असं वाटतं 6 जानेवारी 1832 रोजी पहिलं वृत्तपत्र प्रकाशित झालं दर्पण नावाने. त्यानंतर अनेक वेळा या वृत्तपत्रामध्ये बदल होत गेले आणि प्रिंट मीडिया ते डिजिटल मीडिया आणि इलेक्ट्रॉनिक मीडिया इथपर्यंत आपण येऊन पोहोचलो. खरं तर प्रिंट मीडियाची बातमी आपल्यापर्यंत पोहोचेपर्यंत आता तंत्रज्ञानाचं युग आलं, सोशल मीडियाचं जग आलं, जे काही इथं समोर दिसतं ते आतापर्यंत दुनियात पोहोचतं आणि त्याच्यामुळे प्रिंट मीडियावाल्या पत्रकारांची देखील आता कसरत फार मोठ्या प्रमाणात वाढली. त्याच्यामुळे प्रवाहाबरोबर जाणं आणि त्याची बातमी करणं म्हणजे पत्रकारिता नव्हे, तर प्रवाहाच्या विरोधात वाहत जात खऱ्या अर्थानं निर्भीडपणे सतसत विवेकबुद्धीला जागृत ठेवून जे समाजामध्ये आहे ते वास्तव मांडणं आणि ज्यांना आवाजच नाही त्यांचा आवाज होणं म्हणजे पत्रकारिता. आणि म्हणून मला असं वाटतं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्वतःच्या पत्रकारितेचं नाव मूकनायक ठेवलं असेल आणि या मूकनायकाच्या माध्यमातून ज्यांना समाजामध्ये आवाज नाही, ज्यांना स्वतःची वाचा नाही, जे आवाज उठवू शकत नाही, जे आवाज मांडू शकत नाही, त्यांचा आवाज बनण्याची ताकद जर कोणी दिली असेल तर या पत्रकारितेच्या माध्यमातून दिली आणि ही पत्रकारिता या सगळ्या पत्रकारांनी निभावी अशी मला मनापासून वाटते. लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून आम्ही जेव्हा पाहतो तेव्हा TRP साठी काही काही बातम्या दिल्या जातात. या निमित्तानं मला पत्रकार संघाच्या वतीने देखील विनंती करावीशी वाटते, काही बातम्या केवळ TRP चालवण्यासाठी चुकीच्या पद्धतीच्या असतात. बऱ्याच वेळा वक्ते त्या पद्धतीचे बोललेले नसतात, नेते त्या पद्धतीचे वाक्य बोललेले नसतात. वाक्याच्या अर्थाचा अनर्थ करून शब्दरचना बदलणं आणि ते प्रकाशित करणं म्हणजे पत्रकारिता होऊ शकत नाही. मला आवर्जून सांगायचंय, या पत्रकारितेच्या माध्यमामध्ये खरं तर राजकारण करत असताना काहींनी भावनिक होऊन प्रतिक्रिया देणं की आम्ही इतक्या वेळा कोर्टात गेलो, वाढदिवसाच्या दिवशी मुलीला घेऊन कोर्टात गेलो, ही काही पत्रकारितेची बातमी होऊ शकत नाही. ज्यांनी अशा पद्धतीची भावनिक वक्तव्य करतात त्यांनी थोडंसं जमिनीवर यावं, मागं वळून पाहावं, कारण की त्यांच्यासाठी अनेक कार्यकर्त्यांनी आंदोलनं केलेली असतात, स्वतःच्या अंगावर गुन्हे दाखल करून घेतलेले असतात. त्याच्यामुळे कोर्टात जाणं आणि ते वाढदिवसाच्या दिवशी जाणं यामध्ये वेगळं काही नाही, त्याचं फार काही कौतुक करण्यासारखी गोष्ट नाही. आणि या भावनिक वक्तव्यावरती लोक मतदान करतील हे त्यांनी आता सोडून द्यावं. म्हणून मला असं वाटतं पत्रकारांनी देखील अशा भावनिक बातम्या देण्यापेक्षा समाजामध्ये ज्या ठिकाणी महिलांवरती अन्याय होतो, अत्याचार होतो, अशा घटना जर प्रकाशित केल्या, कारण बऱ्याच वेळा कोपर्डीसारखी घटना पहिल्या पानावर जेव्हा येते, 15 दिवसांनी मधल्या पानावर जाती, अजून 15 दिवसांनी शेवटच्या पानावर जाती आणि नंतर ती नामशेष होती, त्याचा पाठपुरावा होत नाही. परत एक वर्षांनी आम्हाला त्याची आठवण होती, 5 वर्षांनी आठवण होती. त्यामुळे मला आवर्जून सांगायचंय की महिलांवरती होणाऱ्या अत्याचार, अन्यायाच्या ज्या ज्या काही घटना असतील त्याचा पाठपुरावा करत असताना संबंधित पीडितेला न्याय देण्याची भूमिका आपल्या माध्यमातून घ्यावी आणि अशा पद्धतीची पत्रकारिता आपण चालवत असताना निश्चितपणाने एक सुरक्षिततेची भावना समाजामध्ये रुजू होईल असं मला मनापासून समाधान वाटतं. आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं महाराष्ट्र पत्रकार माझ्या माहितीप्रमाणे महाराष्ट्र शासनाने पत्रकारांच्या संरक्षणासाठी जो कायदा मंजूर केला तो राष्ट्रपतींकडे मंजुरीसाठी अजून प्रलंबित आहे आणि तो राष्ट्रपतीकडे असलेला हा कायदा मंजूर झालेला नाही. आपण सगळेजण आदरणीय दादांना विनंती करू, केंद्र सरकारकडे याची मागणी करत असताना हा संरक्षणाचा कायदा जर मंजूर झाला तर निश्चितपणाने पत्रकारांना देखील समाजामध्ये काम करत असताना आणि खऱ्या अर्थानं ग्राउंड लेवलवर लढत असताना एक संरक्षणाची ढाल मिळेल. त्यासाठी मी आपण सगळ्यांच्या वतीनं पाठपुरावा करत असताना दादांना मी याची मनापासून विनंती करते. पुन्हा एकदा सर्व पुरस्कारार्थींना मनापासून शुभेच्छा देते. थांबते.
अजितदादा पवार काय बोलतात ते पाहूया.
काम करणारे आमचा सहकारी असेल, 25 तारखेला डिसेंबरला नाताळच्या मी आपल्या सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो. मेरी क्रिसमस. तसंच आज प्रधानमंत्री अटल बिहारी वाजपेयी यांची जयंती आहे. त्या जयंतीच्या निमित्तानं देखील त्यांना विनम्र अशा प्रकारचं अभिवादन करतो. अतिशय उत्तम प्रकारे एखादा राजकीय नेता सगळ्यांना बरोबर घेऊन जाणारा कसा असावा लागतो, अशी जर गेल्या 75 वर्षातली काही उदाहरणं आपण डोळ्यासमोर आणली तर पहिल्या 5 मध्ये वाजपेयींचं नाव देखील घ्यावं लागेल. अशा प्रकारचं ते व्यक्तिमत्व होतं, हे आपल्याला नाकारता येणार नाही. आणि त्याच्यामुळे त्यांच्या जयंतीच्या निमित्तानं देखील मी त्यांना अभिवादन करतो. आजच्या कार्यक्रमात पुणे अचिव्हर्स 2023 या पुस्तकाचं देखील प्रकाशन इथं तुमच्या समोर झालं. त्याचप्रमाणे पुणे अचिव्हर्स 2023 हा सन्मान पण आपण अनेक जण, मी मुद्दाम बघत होतो मगाशी मुंडेजी ज्यावेळेस सांगत होते वसंतराव किंवा संजयराव पण बघत होते, माझी एक सवय आहे, मी ज्यावेळेस कुणाला पारितोषिक देण्याच्या करता मला बोलवलं जातं त्यावेळेस थोडंसं मी माहिती घेण्याचा प्रयत्न करतोय, किती वर्ष करतोय, काय करतोय, मूळ गाव कुठलं. कारण आमच्या पिंपरी चिंचवडमध्ये अनेक लोक बाहेरची महाराष्ट्रातनं आणि भारत देशातून, आता काही माझ्या भगिनी केरळमधनं इथं येऊन अतिशय उत्तम प्रकारचं काम त्या ठिकाणी करतायत, काही नगरमधनं आले, अनेक भागातनं इथं नागरिक येतात आणि स्वतःच्या अंगामध्ये जी काही कला असते, स्वतःच्या मनामध्ये जे काही ध्येय असतं ते ध्येय गाठण्याचा देखील ते प्रयत्न करत असतात. आणि त्याच्यातलंच एक सगळं गमक ओळखून आमच्या या पत्रकार महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाने पिंपरी चिंचवडनं हा कार्यक्रम तिथं आयोजित केलेला आहे. आणि त्याच्यात मी बघितलं काही जण क्रीडा क्षेत्रातले होते, काही कला क्षेत्रातले, काही साहित्य, उद्योग, शिक्षण, समाजकारण, प्रशासन यासारख्या क्षेत्रात उत्कृष्ट काम त्यांनी केलेलं आहे. कर्तृत्ववान व्यक्तींचंही मी अभिनंदन करतो. त्यांना साथ देणाऱ्या त्यांच्या सहज भगिनी, त्यांच्या घरातल्या माझ्या महिला, त्यांचा पण मी मनापासून कौतुक करतो. कारण आपल्या समाजातले अनेक लोक आपापल्या क्षेत्रात प्रामाणिकपणे आणि जीव ओतून काम करत असतात. शून्यातून आपलं विश्व निर्माण करण्याची धडपड ते सतत असतात. काही जण इतके उत्तम प्रकारचं काम करतात तर काही जण एवढी आळशी असतात की न सांगितलेलं बरं. म्हणजे आपलं आपल्यालाच वाईट वाटतं आणि काय नुसता घरात बसून आहे, असाही वर्ग आपल्याकडे त्या बाबतीमध्ये पाहायला मिळतो. त्यांच्या कामातील वेगळेपणामुळं, त्यांच्या अद्वितीय अशा प्रकारच्या कौशल्यामुळं त्यांना स्वतःला आणि त्यांच्या संस्थेला लाभ होतोच. ज्यांचा ज्यांचा आज आपण सत्कार इथं केला त्यांचं, पण त्यांचं कामही समाजासाठी लाभदायक अशा प्रकारचं काम ठरतं. पुणे अचिव्हर्सच्या माध्यमातून समाजातल्या अशा या कर्तृत्ववान कर्तबगार व्यक्तिमत्वांना हेरून आपल्या पत्रकार संघाने त्यांना समाजासमोर आणण्याचं काम केलेलं आहे. त्यांचा उचित अशा प्रकारचा सन्मान इथं केला, त्यांना शाबासकीची थाप दिलेली आहे आणि त्यांना प्रोत्साहन दिलेलं आहे. साधारण 41 जण त्या बाबतीमध्ये आज पुरस्कार देण्याचं काम केलं. परंतु मी फार बारकाईनं बघत होतो, काही काही बाबतीमध्ये नावं जाहीर करायची आणि त्यांचा पुरस्कारच इथं नव्हता. का झाला असं, का नाही झालं मला माहित नाही. तर तशा पद्धतीनं बघायला मिळालं तसं करू नका, फार शिस्तीत घ्या आणि त्यांनाही बोलवल्यानंतर त्यांनाही समाधान वाटतं. बरं, काही काही वेळेस मला म्हणायचे, दादा तुम्ही द्या, हे दुसऱ्याचे पण द्या. तुम्हाला माहित नाही, फोटो काढताना इतका बारकाईनं फोटो निघतो, नाव त्याचं दुसऱ्याचं असलं आणि त्याला विचारून कुठं दाखवलं मला पुरस्कार मिळाला. अरे तिथं नाव दुसऱ्याचं आणि काय सांगतो पुरस्कार मिळाला. मी खोटं अजिबात सांगत नाही, ही फॅक्ट आहे. त्याच्यामुळे करताना इतकं शिस्तबद्ध पद्धतीनं मी इथं सौदाता पत्रकार आहेत, काय आम्ही सांगणार, फार सांगायला गेलं तर कुठंतरी उलटीच बातमी लावणार आणि आपली वाट लावणार. त्याच्यामुळे आपलं चुचकारत चुचकारतच सांगावं लागतंय. त्याच्यात आज आमची भगिनी वैशालीचा वाढदिवस आहे, मी तिला वाढदिवसाच्या मनापासून शुभेच्छा देतो. आज 25 म्हणजे ख्रिसमसच्याच दिवशी फार मुहूर्त काढून आई वडिलांनी जन्म दिला, म्हणजे वाजपेयींच्या पावलावर पाऊल तू टाकलं काय मायाचा पण आहे. हो, मायाला तर सकाळीच मी शुभेच्छा दिल्या. माया संतोष, माया कुठे संतोष आदरभाव कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आणि त्यांना उतारवयात सन्मानपूर्वक आर्थिक सहाय्य मिळावे यासाठी आचार्य बाळशास्त्री जांभेकर सन्मान पत्रकार सन्मान योजना सुरू करण्यात आली. त्याचा पण लाभ आपल्या राज्यातील काही पत्रकार मित्र घेतात. शंकरराव चव्हाण सुवर्ण महोत्सवी पत्रकार कल्याण निधीमध्ये असणाऱ्या आधीच्या 50 कोटीमध्ये आणखी 50 कोटी भर घालण्याची घोषणा अर्थसंकल्पामध्ये करण्यात आली होती. त्यानुसार हा निधी 100 कोटी एवढा माझ्या माहितीप्रमाणे झालेला आहे. त्यातून पत्रकारांनी साठी सन्मान योजना राबवण्यात येते. राज्यातील पत्रकारांना आरोग्य सुविधा दिली जाते. संजयराव, मगाशी तुम्ही त्याचा उल्लेख केला. आता आम्ही पहिल्यांदा ठराविक घटकाच्या करता 1.5 लाखाच्या पर्यंत आरोग्याच्या बाबतीमधलं संरक्षण, विमा संरक्षण हे आम्ही दिलं. नंतर ते 5 लाख केलं. आता केंद्र सरकारने पण ते वाढवलं आणि आम्ही जवळपास राज्यातल्या प्रत्येक घटकाला त्याच्यात अंतर्भूत करून घेतलेलं आहे. त्याच्यामुळे आता वेगवेगळं आरोग्याच्या बाबतीमध्ये विमा संरक्षण देण्याचं कारण राहिलं नाही. तरी पण तुम्ही आज मुद्दा उपस्थित केला, मी जरूर मुंबईला उद्या गेल्यानंतर त्याच्याबद्दलची अधिकची माहिती घेईन आणि त्याच्यातून काय मार्ग काढला गेला पाहिजे त्याच्याही बद्दल मी माझ्या सहकाऱ्यांशी बोलीन. राज्य सरकारनं घेतलेले निर्णय, योजना, उपक्रम, अभियाने आणि विकास योजना जनतेपर्यंत पोहोचवणाऱ्या पत्रकारांना सुद्धा पुरस्कृत करण्यात येतं. विविध पुरस्कारांच्या रूपाने राज्य शासन पत्रकारांच्या पाठीवर थाप देखील मारत आहे. त्यांना दरवर्षी पुरस्कार देऊन आपण सन्मानित देखील करतोय. मला आठवत आहे, RR Patil आम्ही सगळेजण काम करायचो त्यावेळेस संत गाडगेबाबा ग्राम स्वच्छता अभियान हे आम्ही सगळ्यांनी राबवण्याचा ज्यावेळेस प्रयत्न केला आणि त्याच्यामध्ये श्रमदान, लोकवर्गणी, लोकसहभाग या सगळ्याचा मिलाप घालण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्यातनं त्यावेळेस मला वाटतं 25-25 लाख रुपये, त्यावेळेसचे 25 लाख म्हणजे आत्ताची खूप मोठी रक्कम आहे, कारण मी सांगतोय ते 99 2000 2001-2चं सांगतोय आणि त्याला आता जवळपास 20 वर्ष होऊन गेली. 5 वर्षात साधारण दुप्पट रक्कम होते, अशा पद्धतीची ती रक्कम आणि चांगली गावं झाली. पण त्यावेळेस संत गाडगेबाबा ग्राम स्वच्छता अभियान हे सर्व दूरपर्यंत पोहोचवण्याचं काम पत्रकार मित्रांनी खूप चांगलं केलं. त्यावेळेस पण आम्ही त्यांच्याकरता पण काही पुरस्कार हे ठेवलेले होते. समाजामध्ये चांगल्या चांगल्या गोष्टी आणि वाईट पण गोष्टी, वाईट गोष्टी थांबण्याकरता आणि चांगल्या गोष्टीचं लोकांना महत्त्व देण्याच्या करता आमचे पत्रकार नेहमीच आग्रही राहतात. याबद्दल माझ्या मनामध्ये ते मात्र शंका नाही. या पुढील काळात देखील पत्रकारांना विविध सेवा सुविधा देण्यासाठी राज्य शासन कटिबद्ध राहील अशा प्रकारची ग्वाही या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी आपल्या सगळ्यांना देतो. पुन्हा एकदा आज ज्यांचा ज्यांचा पुरस्कार देऊन सत्कार करण्यात आला त्यांचं खूप मनापासून अभिनंदन करतो, कौतुक करतो. इथून पुढच्या वाटचालीमध्ये तुम्हाला माझ्यासारख्या कार्यकर्त्याकडनं काही मदत लागली, काही सहकार्य लागलं तर केव्हाही तुम्ही हक्काने ती गोष्ट मला सांगा, अशा प्रकारची विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद.